नमस्कार मंडळी, काय म्हणतायत, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. इकडे सपनाताई आहे आणि इकडे उमा आहे.
हाय.
हाय उमा, मस्त मजेत आहेस ना तू?
हाय.
हे बघा, बघून वाटते ना तुम्हाला एकदम मस्त मजेत आहे. हसत खेळत तुमचा स्वागत केलंय तिने, Thank you.
येस.
आणि आजचा वार काय? शुक्रवार. आणि मागच्या टायमाला आपण बुधवारी किती वाजता व्हिडिओ चालू केला होता? चार वाजता. आज किती वाजता करतोय?
वाजता.
तर साडे नऊ, साडे नऊ नाही झाले, नऊ वाजून सत्तावीस मिनिटं झालीत आणि आत्ता व्हिडिओ सुरू केलाय, कारण आज फुल पॅक, सकाळपासून ते दुपारपर्यंत मसाल्यामध्ये सर्व काही. आमचा वेळ कधी निघून गेला काय समजलंच नाही.
अनायचे स्पोर्ट्स डे.
आणि आता सर्व म्हणजे सर्वच ऑर्डर आपण डिलिव्हर करून आलोय. आणि इकडे फक्त कोळंबी, प्रॉन्स, तवा फ्राय वगैरे जी काय ऑर्डर होती ते द्यायची बाकी आहे, कारण आपला जो मित्र आहे जो ऑर्डर घ्यायला, ज्यांनी ऑर्डर केलाय तो नाईट शिफ्टला आहे, म्हणून तो बोललाय आरामात द्या ना.
हम्म.
हा, आणि इकडे उमा भांडी वगैरे सर्व घासून ठेवलीत तिने. झालं ना सर्व काम संपलं ना?
हो, तन्वीनी पण घासली आणि मी पण घासली.
हा हा. आणि आमची तन्वी आहे, तन्वीला आम्ही मुद्दामून बोलवत असतो, कारण ती थाली वगैरे सर्व काही मस्त मॅनेज करत असते ना उमा.
हा, आणि आपल्या अनायाची स्पोर्ट्स डे पण होती ना आज, म्हणून आम्ही बिझी होते.
हा हो, सकाळी अनायाचं स्पोर्ट्स डे होतं, त्याच्यामध्ये उमा गेली होती तिकडे, म्हणून आम्ही तो एक कारण आहे तन्वीला बोलवायचा. पण आज फ्रायडेला आपण सक्सेसफुली सर्व काही डिलिव्हर केलेलं आहे, फक्त हेच बाकी आहे. तर आपल्याला काय आज जेवायला सपनाताई?
सुरम्याचं डोकं.
हा, जशी आपण म्हणजे मार्केटला जातो आणि सुरमई अख्खी घेऊन येत असतो ना, त्याच्यासोबत डोकं आणि शेपटीचा भागही मिळत असते, म्हणून म्हणून आता आपल्याकडे सुरमईचा डोकं उरलेला आहे, त्याचाच आंबट केलेला आहे बघा.
माझं नाही.
तर आता मस्तपैकी जेवून घेऊया, जाम भूक लागते हे ट्रॅव्हलिंगमध्ये ना, आणि म्हणजे डिलिव्हरी वगैरे द्यायला जातो ना उमा, खूप भूक लागते.
मी आता दोनदा खाली झाली, अ, गेली ते डिलिव्हरी देण्यासाठी आणि मी आली आणि जेवली मी.
हा, जेवलीस ना? हे बघा, नवऱ्याच्या आधीच नेहमी जेवत असते, काही व्हॅल्यू नाही आपल्या एवढ्या मेहनती नवऱ्याची.
हा, कारण भूक लागलेली मला.
तर दे आता मला जेवायला. हा, आणि हा, आणि सपनाताई थांबली बघा.
आणि आम्ही थांबलोय. हा,
हा, आज भूक लागली तर तुला भूक लागलेलीच असते, दे आता मला जेवू दे, नाही तर मला भुका राहायला लागेल.
भूक लागली तर जेवायचं. मग जेवायचं.
चला, जेवण वगैरे करूनशी आलो आता आपण C B D Belapur railway स्टेशनला शेवटची आपली फूड डिलिव्हरी देण्यासाठी. हे बघा काय काय मागवलं आहे आपल्या मित्रांनी. आता थोड्याच टायमाने तो येणार आहे खाली, त्यालाही भेटवतो. चला, आपला मित्र विष्णू आलाय हे सर्व घेण्यासाठी.
मित्र जो विष्णूनी ऑर्डर केला होता तो आला होता, पण काही कारणामुळे त्याला जमलं नाही म्हणजे व्हिडिओमध्ये यायला. तो म्हटलं की मला घेऊ नको व्हिडिओमध्ये, काहीतरी असते पर्सनल कारण त्यांचा, पण ऑर्डर वगैरे घेऊन गेला आहे. आणि मी त्याला रिक्वेस्ट केला आहे की मित्रा जर तुला जेवण आवडला किंवा नाही आवडला तर नक्की एक व्हिडिओ पाठव तुझा रिव्ह्यू म्हणून. तर बघूया, पाठवला तर तुमच्यासोबत शेअरही करूया. चला तर स्टेशनला डिलिव्हरी वगैरे फूड डिलिव्हरी वगैरे देऊन आलोय आता आपण घरी. आणि इकडे आपला मसाला जो आउट ऑफ स्टॉक झाला होता तो परत आलाय. आणि इकडे बघा सपनाताई दिसते तुम्हाला मसाले भरताना. आलाय ना बरोबर कलर वगैरे? हे बघा कसा कलर आलाय आपल्या मसाल्यांना. हे बघा फ्लॅश लाईट ऑन करून दाखवतो तुम्हाला. जर बरेच जणांनी मागवलंय आणि त्यांनी त्यांच्या शेजाऱ्यांसोबतही शेअर केलाय, म्हणून जास्तीत जास्त आपला मसाला फटाफट संपतोय. तर नक्की अजून ऑर्डर नसेल केला तर नक्की करा. हे बघा झणझणीत आगरी कोळी चव जेवणामध्ये पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. आता सर्व भरूया. तन्वी पण आली आपल्या घरी, नाही दाखवी तुला. आईस्क्रीम वगैरे खायला जाऊया भरूनशी. चला आता अनायाची बारी आली, आली अनायाची बारी.
तर अनायाचा स्पोर्ट्स डे वगैरे बघूनशी आलो आता. आणि इकडे बघा, म्हणजे तुम्ही जर ऑर्डर करताय शनिवार आणि रविवारसाठी तर आप तुम्हाला बघा खवला भरलेली पापलेटं मिळतात. अशी पापलेटं तुम्हाला कुठंच नाही मिळणार. फुल फ्रेश, एकदम ताजी ताजी. सर्व पापलेटांवर खवलं आहेत आणि लकीली मिळतात. आपण नेहमी हीच खात आलोय आणि हे बघा तुम्हालाही द्यायचा प्रयत्न करतोय. खवला भरलेली पापलेटं मार्केटमध्ये जर तुम्हाला अशी पापलेटं मिळत असतील तर डोळे बंद करून घ्या. तीच पापलेटं तुम्ही कोळी किचनमधनं ऑर्डर करू शकता. फक्त दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा, थाली तुमची बुक करा. फ्रेश पापलेटं बघून पायल मॅडमचा गाणं आठवलं मला, तो मी बॅकग्राऊंडमध्ये प्ले करतो, जर कॉपीराईट नसलं तर. मस्त ऐका बघा, फ्रेश फ्रेश पापलेटं.
ए ब्रदर, कवार चाललास? ये मावरा घे, ये ताजाय ताजा, बर्फांचा नाही. जे जा.
पहिली फूड डिलिव्हरी देण्यासाठी आलोय आपण आपल्या बेलापूरच्या सेक्टर वन मध्ये. इकडे दीपिका ताई आहेत आणि सर तुमचं नाव काय? अभिषेक सर आहेत तिकडे. आणि पापलेट भरीत थाली ऑर्डर केली ना? हो, व्हिडिओज वगैरे बघताय ना ताई? हो, thank you thank you. बरं वाटलं आणि तुम्ही सपोर्ट करताय हे बघून पण बरं वाटलं. नक्की सांगा कशी आहे ती चव. तर आणखी एक डिलिव्हरी देण्यासाठी आलोय. आपल्याकडनं सुरमईची रस्सा मागवलाय सरांनी. ॲक्च्युली सरांनी नाही, सरांचा मुलगा आहे विक्की ना, विक्रम नाव आहे ना त्याचा, विक्रम जाधव. त्यांनीच आपल्याला इकडे पाठवलाय आणि त्यांचीच फॅमिली दिसते इकडे. बाबा आहेत त्यांचे आणि आई पण दिसते. नमस्कार. हो, तर भाकऱ्या वगैरे दिल्यात आपल्या कोळी पद्धतीमध्ये, घरगुती पद्धतीमध्ये. नक्की सांगा कशी लागली ती. हा, चालेल चालेल, thank you. तर मंडळी, आज प्रयत्न होता संपूर्ण व्हिडिओ शूट करण्याचा, पण काय बोलणार तुम्हाला, ऑर्डरवर ऑर्डर अशा येतात काय, म्हणजे व्हिडिओ मी बनवायला जातो पण हे असे फोनमध्ये मेसेजेस येतात, कधी फोन कॉल येतात, ते पूर्ण अर्धवट राहून जातो. पण तुम्ही बघताय आपण डेलीच्या डेली दोन वाजता व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, कारण जी आपली मंडळी आहे ती दोन वाजता आपल्या व्हिडिओची वाट बघत असते, त्यांच्यासाठी खास हा प्रयत्न करते. तर प्रयत्न आवडत असेल तर नक्की लाईक करा. आणि हे बघा मसाले सर्व रेडी आहेत, फक्त स्टिकर नाही आहे आपल्याकडे. स्टिकर पण ऑर्डर केला आहे, तोही येईल, पण तुम्ही ऑर्डर करताय तर काही जणांना म्हणजे विदाऊट स्टिकरही मसाले मिळू शकतील. तर तुम्हाला अनायाचा स्पोर्ट डे आजचा कसा वाटला, तिचा परफॉर्मन्स कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तिलाही हायलाईट करायचा प्रयत्न होता त्या स्पोर्ट्स स्पोर्ट इव्हेंटमध्ये, पण तीच कुठे होते तेच आम्हाला सापडत नव्हती. बट शेवटच्या मोमेंटला ती सापडली, तेव्हा मी असा हाताचा इशारा केला की ती अनाया आहे. तर आज पापलेटच्या पण ऑर्डरी आहेत आपल्याला, सुरमईच्या पण ऑर्डरी आहेत आणि बोंबीलच्या पण ऑर्डर आहेत. आणि बोंबील भरपूर जण मागवतात, बोंबील एकदम कुरकुरीत फ्राय करत असते उमा. तर आजचा हे बघा परत मेसेज आला. असे मेसेजेस येतात आणि काय बोलायचं असते ते विसरून गेलो जातो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आपल्या गाल्याचं ऑलमोस्ट सर्व काम झालेलं आहे, फक्त वायरिंगचं काम बाकी आहे, कारण आपल्याकडे थर्मास आहे ना, तो खूप जास्त इलेक्ट्रिक खेच इलेक्ट्रिसिटी खेचतो, म्हणून स्ट्रॉंग वायर टाकायची आहे. आणि आमचा असा प्रयत्न आहे येणाऱ्या सोमवारी आम्ही पूजाही करणार आहोत. तर भरपूर साथ देताय तुम्ही, असाच साथ ठेवा. तुमच्याच या चांगल्या चांगल्या कमेंट्समुळे आणि सपोर्टमुळे आपण पुढे चाललोय आणि गालाही घेतलाय. तुम्ही थाली नाही मागू शकत तर नक्की आपले मसाले ट्राय करा, तशीच आपले जी थालीमध्ये जी चव येते तशीच तुम तुमच्या घरी पण तुमच्या जेवणामध्ये येईल. तर आज छोटासा प्रयत्न होता, पण एकदम ओव्हरऑल व्हिडिओ नाही बनवू शकलो, त्यासाठी सॉरी. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटत राहा चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. चला.